नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलला आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, आपण आज सकाळ सकाळ आठ वाजता शेळ्या सोडलेल्या आहेत आणि कडुलिंबाचा पाला शेळ्या किती आवडीनं खात आहेत पहा. हे पहा, कडुलिंबाचा पाला खूप शेळ्या आवडीने खात आहेत आणि कडुलिंबाचा पाला शेळ्यांच्यासाठी खूप उपयुक्त आहे बरं का. आयुर्वेदिक पाला आहे कडुलिंब आणि शेळ्या त्यांना आवडीने खात आहेत पहा. उड्या मारू मारू शेळ्या कडुलिंबाचा पाला खात आहेत. तर दररोज आपल्या शेळ्यांना एकदा का वहिनी कडुलिंबाचा पाला देत जा सकाळ सकाळ. त्यानं काय होतं आहे आणि शेळ्यांची तब्येत खूप चांगली छान आणि मस्त होते आणि चांगला असतो कडुलिंबाचा पाला. पहा, एकमेकाच्या अंगावरती उड्या मारून कडुलिंबाचा पाला खात आहे. तर त्यांच्यासाठी आपण आता एक खांदी वाकू बरं का, इथं खांदीला तोडूया. मग पहा कसा कडुलिंबाचा पाला खातात त्या. आता ही फांदी खाली वाकवलेली आहे. पहा, सर्व शेळ्या त्याचा पाला खाण्यासाठी कशा खातात पहा आवडीनं. कडुलिंबाचा पाला खूप शेळ्यां शेळ्यांना आवडतोय. पहा, सर्व शेळ्या आता कडुलिंबाचा पाला खात आहे. आपण खांदी थोडी वाकवली आहे, थोडा दोन कुऱ्हाडीचे ठोके मारल्यामुळे ती खाली आली. तर नक्की शेळ्यांना त्यांच्या आहारामध्ये लिंबाचा पाला देत जा. आणि आपल्या इकडे भरपूर लिंबाचा पाला असतो बरं का. हे पहा, सर्व शेळ्या लिंबाचा पाला खाण्यासाठी इकडे आलेल्या आहेत. खाली शेळ्या होत्या त्या सुद्धा इकडे वर आल्यात आणि लिंबाचा पाला खाण्यासाठी. मी पिल्ल्यांना शेळ्यांना आवर्जून लिंबाचा पाला देत आहे बरं का. सकाळच्या पारी पिल्लांना मी लिंबाचा पाला देत असतो दर दिवस डेली, आणि शेळ्यांनासुद्धा असा लिंबाचा पाला मी खाऊ घालतो. पहा, सर्व शेळ्या लिंबाचा पाला खात आहेत. तर जरूर लिंबाचा पाला शेळ्यांना खाऊ घाला, चांगला असतो लिंबाचा पाला खाल्ल्यानं, आयुर्वेदिक आहे ते.
पहा, सर्व शेळ्या किती मस्त लिंबाचा पाला खात आहेत. फार सगळा पाला खाऊन घेणार आता, त्याला काहीच ठेवणार नाही त्या. तर तुम्हाला आजूबाजूचा परिसर पण दाखवत आहे. पहा, किती मस्त हिरवागार परिसर आहे. हे शिसमचं झाड आहे बरं का. हे जर जुलाब वगैरे शेळ्यांना पिल्ल्यांना होत असेल तर याचा वापर करतात बरं का. या बाजूला आंब्याची झाडं आहेत. पहा, बांधाच्या कडेने लावलेली आहेत आंब्याची झाडं. खूप किती मस्त जा दाट झाडे आलेली आहेत. तर असा हा परिसर असतो बरं का. अशा या परिसरामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये दर दिवस मी शेळ्या चारायला नेत असतो. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा सर्वांनी. खूप खूप धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून मी आभारी आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.